विषय नागरिकशास्त्र, प्रकरण तीन, केंद्रीय कार्यकारी मंडळ. प्रश्न एक, संघशासन म्हणजे टिंबटिंब होय. संघशासन म्हणजे केंद्रशासन होय. प्रश्न दोन, संघशासनामध्ये पहिला घटक कोणता आहे? राष्ट्रपती. प्रश्न तीन, कायदेमंडळामध्ये कोणत्या सभागृहांचा समावेश होतो? लोकसभा व राज्यसभा. प्रश्न चार, कार्यकारी मंडळामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो? प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ. प्रश्न पाच, शासन संस्थेच्या तीन शाखा कोणत्या? कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. प्रश्न सहा, या तीन शासन संस्था को कशासाठी काम करतात? जनतेचे हित लक्षात घेऊन जनतेच्या कल्याणासाठी ते काम करतात. प्रश्न सात, संघशासनामध्ये नामधारी प्रमुख कोण असतं? राष्ट्रपती. प्रश्न आठ, संघशासनामध्ये कार्यकारी प्रमुख कोण असतं? प्रधानमंत्री. प्रश्न नऊ, राष्ट्रपतींना कोणता अधिकार आहे? देशाचा राज्यकारभार आणि नवनवीन कायदे धोरणे यांची माहिती प्रधानमंत्री राष्ट्रपतींना देत असतात, किंबहुना अशी माहिती मिळवण्याचा राष्ट्रपतींना अधिकार आहे. प्रश्न दहा, भारताच्या केंद्रीय कार्यकारी मंडळात कोणाकोणाचा समावेश होतो? राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ. प्रश्न अकरा, भारताच्या संविधानातील तरतुदीनुसार टिंबटिंब हे सर्वोच्च राष्ट्रप्रमुख आहेत. राष्ट्रपती. प्रश्न बारा, राष्ट्रपतींचे पद कसे आहे? अतिशय सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे. प्रश्न तेरा, राष्ट्रपती कशाचे प्रतिनिधित्व करतात? भारतीय प्रजासत्ताकाचे. प्रश्न चौदा, संविधानाने देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता कोणाला दिली आहे? राष्ट्रपतींना. प्रश्न पंधरा, देशाचा राज्यकारभार कोणाच्या नावाने चालतो? राष्ट्रपतींच्या. प्रश्न सोळा, देशाचा राज्यकारभार राष्ट्रपतींच्या नावाने चालत असला तरी प्रत्यक्ष व्यवहारात कोण राज्यकारभार करते? प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ. प्रश्न सतरा, राष्ट्रपती हे टिंबटिंब प्रमुख आहेत तर प्रधानमंत्री हे कार्यकारी प्रमुख आहेत. राष्ट्रपती हे नामधारी संविधानात्मक प्रमुख आहेत तर प्रधानमंत्री हे कार्यकारी प्रमुख आहेत. प्रश्न अठरा, राष्ट्रपतींची निवड कशा प्रकारे होते? भारतीय जनतेकडून अप्रत्यक्षरित्या होते. प्रश्न एकोणीस, राष्ट्रपतींची निवड कोण करते?
राष्ट्रपतींची निवड संसद सदस्यांकडून आणि विधानसभा सदस्यांकडून राष्ट्रपतींची निवड केली जाते. प्रश्न वीस, निर्वाचन मंडळ कशाला म्हणतात? संसद सदस्य आणि विधानसभा सदस्यांच्या गटाला निर्वाचन मंडळ असं म्हणतात. प्रश्न एकवीस, राष्ट्रपतींचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? पाच वर्षांचा. प्रश्न बावीस, राष्ट्रपतींची निवडणूक लढवण्यासाठी कोणत्या अटी आहेत? एक, ती व्यक्ती भारतीय नागरिक असली पाहिजे, तिचे वय पस्तीस वर्ष पूर्ण असले पाहिजे. प्रश्न तेवीस, कोणाच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती राज्यकारभार करतात? मंत्रिमंडळाने दिलेल्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती राज्यकारभार करतात. प्रश्न चोवीस, महाभियोग प्रक्रिया कशाला म्हणतात? संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपतींच्यावर असते, परंतु त्यांचे एखादे वर्तन संविधानाचा भंग करणारे ठरल्यास राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार संसदेला असतो. या प्रक्रियेला महाभियोग प्रक्रिया असे म्हणतात. प्रश्न पंचवीस, राष्ट्रपतींना पदावरून कधी दूर करता येते? राष्ट्रपतींच्याकडून संविधानाचा भंग झालेला असल्यास तसा आरोप कोणतेही एक सभागृह ठेवते व त्या आरोपांची चौकशी दुसरे सभागृह करते. दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमताने म्हणजेच दोनशे तीन बहुमताने ठराव संमत होणे आवश्यक असते. त्यानंतर राष्ट्रपती पदावरून दूर होतात. प्रश्न सव् सव्वीस, राष्ट्रपतींच्यावर कोणती जबाबदारी असते? संविधानाचे रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी राष्ट्रपतींच्यावर असते. प्रश्न सत्तावीस, राष्ट्रपतींना कोणकोणते अधिकार असतात? संसदेचे अधिवेशन बोलावणे, स्थगित करणे, संसदेला संदेश पाठवणे, लोकसभा मुदतीनंतर किंवा मुदतीपूर्वी बरखास्त करणे हे सर्व अधिकार राष्ट्रपतींना असतात. प्रश्न अठ्ठावीस, लोकसभा व राज्यसभा यांनी संमत केलेल्या विधेयकावर कोणाची स्वाक्षरी आवश्यक असते? राष्ट्रपतींची स्वाक्षरी आवश्यक असते. प्रश्न एकोणतीस, प्रधानमंत्र्यांची नेमणूक कोण करते? प्रधानमंत्र्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. प्रश्न तीस, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती. प्रश्न एकतीस, सर्व राज्यांचे राज्यपाल, मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य महत्त्वाच्या पदांच्यावरील व्यक्तींची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करतात. प्रश्न बत्तीस, टिंबटिंब हे संरक्षण दला दलांचे सर्वोच्च प्रमुख असतात. राष्ट्रपती. प्रश्न तेहतीस, युद्ध व शांतता याबाबतचे निर्णय कोण घेते? राष्ट्रपती. प्रश्न चौतीस, राष्ट्रपतींना कोणते न्यायालयीन अधिकार आहेत? एखाद्या व्यक्तीची शिक्षा कमी करणे, शिक्षेची तीव्रता कमी करणे किंवा अपवादात्मक परिस्थितीत मानवतावादी भूमिकेतून शिक्षा कमी करण्याचा अथवा रद्द करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो. प्रश्न पस्तीस, देशात संकटकालीन परिस्थिती उद्भवल्यास राष्ट्रपती काय करतात? देशात संकटकालीन परिस्थिती उद्भवल्यास राष्ट्रपतींना आणीबाणी जाहीर करण्याचे अधिकार असतात. प्रश्न छत्तीस, देशामध्ये आणीबाणी जाहीर कोण करतं? राष्ट्रपती. प्रश्न सदतीस, संविधानात किती प्रकारच्या आणीबाणी आहेत? तीन प्रकारच्या. एक, राष्ट्रीय आणीबाणी. दोन, घटक राज्यातील आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट. तीन, आर्थिक आणीबाणी. प्रश्न अडतीस, राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत त्यांची कामे कोण करतं? उपराष्ट्रपती. प्रश्न एकोणचाळीस, उपराष्ट्रपतींची निवड कोण करतं? संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या सदस्यांच्याकडून उपराष्ट्रपतींची निवड होते. प्रश्न चाळीस, राष्ट्रपती हे टिंबटिंब प्रमुख असतात. राष्ट्रपती हे संविधानात्मक प्रमुख असतात. प्रश्न एक्केचाळीस, प्रधानमंत्री कोणत्या पक्षाचा निवडला जातो? निवडणुकीत बहुमत मिळवलेला पक्ष आपल्या नेत्याची प्रधानमंत्रीपदी निवड करतो. प्रश्न बेचाळीस, प्रधानमंत्री व अन्य मंत्री टिंबटिंब असणे आवश्यक असते. संसदेचे सदस्य असणे आवश्यक असते. प्रश्न त्रेचाळीस, मंत्री जर संसदेचे सदस्य नसतील तर काय करावे लागते? सहा महिन्याच्या आत संसदेचे सदस्यत्व मिळवावे लागते. प्रश्न चव्वेचाळीस, राज्यकारभाराची वास्तव सत्ता कोणाकडे असते? प्रधानमंत्री व मंत्रिमंडळाकडे. प्रश्न पंचेचाळीस, प्रधानमंत्र्यांना सर्वप्रथम कोणते कार्य करावे लागते? प्रधानमंत्र्यांना पदावर आल्यानंतर सर्वप्रथम आपले मंत्रिमंडळ तयार करावे लागते. प्रश्न सेहेचाळीस, मंत्री निवडताना कोणत्या बाबींचा विचार केला जातो? प्रशासकीय अनुभव, राज्यकारभाराचे कौशल्य, कार्यक्षमता, विषयातील तज्ज्ञता यांचाही विचार मंत्री निवडताना केला जातो. प्रश्न सत्तेचाळीस, मंत्रिमंडळाची निवड केल्यानंतर कोणते कार्य प्रधानमंत्र्यांना करावे लागते? खात्यांचे वाटप करण्याचे काम करावे लागते.
प्रश्न अठ्ठेचाळीस, मंत्रिमंडळाचे नेतृत्व कोण करते? प्रधानमंत्री. प्रश्न एकोणपन्नास, मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका कोणाच्या अध्यक्षतेखाली होतात? प्रधानमंत्र्यांच्या. प्रश्न पन्नास, प्रधानमंत्र्यांना कोणकोणती कामे करावी लागतात? खातेवाटप झाल्यानंतर विविध खात्यांच्या मध्ये सुसूत्रता राखणे, खात्यामधील परस्पर सहकार्य वाढवणे, खात्यांचा कारभार कार्यक्षमतेने होत आहे की नाही हे पाहणे इत्यादी कामे प्रधानमंत्र्यांना पार पाडावी लागतात. प्रश्न एकावन्न, प्रधानमंत्र्यांना कोणकोणत्या भूमिका पार पाडाव्या लागतात? आंतरराष्ट्रीय क्षेत्रात देशाची प्रतिमा उंचावण्यास जागतिक लोकमत आपल्याला अनुकूल होण्यासाठी प्रयत्न करणे, देशातील जनतेला आश्वस्त करणे, आपत्तीच्या काळात आपत्तीग्रस्तांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहणे इत्यादी भूमिका प्रधानमंत्री पार पाडू शकतात. प्रश्न बावन्न, जम्बो मंत्रिमंडळ म्हणजे काय? जम्बो मंत्रिमंडळ म्हणजे खूप मोठे मंत्रिमंडळ. प्रश्न त्रेपन्न, मंत्रिमंडळाची संख्या किती असावी असे निश्चित करण्यात आले आहे? मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्क्यांपेक्षा अधिक असणार नाही, म्हणजेच त्र्याऐंशी पेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित करण्यात आले आहे. प्रश्न चोपन्न, संसदीय शासन पद्धतीत टिंबटिंब कायद्याच्या निर्मितीत पुढाकार घेते? मंत्रिमंडळ. प्रश्न पंचावन्न, कोणकोणत्या क्षेत्रावर मंत्रिमंडळाला एक निश्चित धोरण किंवा कार्याची दिशा ठरवावी लागते? शिक्षण, शेती, उद्योग, आरोग्य, परराष्ट्र व्यवहार अशा अनेक विषयांच्यावर मंत्रिमंडळाला एक निश्चित धोरण किंवा कार्याची दिशा ठरवावी लागते. प्रश्न छप्पन्न, मंत्रिमंडळाची मुख्य जबाबदारी काय असते? मंत्रिमंडळाची मुख्य जबाबदारी धोरणांच्या अंमलबजावणीची असते. प्रश्न सत्तावन्न, संसदीय शासन पद्धतीत मंत्रिमंडळावर नियंत्रण कोण ठेवते? संसद. प्रश्न अठ्ठावन्न, संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते, त्यातील नियंत्रणाचे मार्ग कोणते? एक, चर्चा आणि विचारविनिमय. दोन, प्रश्नोत्तरे. तीन, शून्य प्रहर. चार, अविश्वासाचा ठराव. प्रश्न एकोणसाठ, चर्चा कोणत्या दृष्टीने महत्त्वाची असते? कायदा निर्दोष होण्याच्या दृष्टीने चर्चा महत्त्वाची असते. प्रश्न साठ, संसदेचे अधिवेशन चालू असताना कामकाजाची सुरुवात कोठून होते? संसदेचे अधिवेशन चालू असताना कामकाजाची सुरुवात संसद सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांनी होते.
प्रश्न एकसष्ट, विरोधक आपला निषेध व्यक्त करण्यासाठी काय करतात? काही वेळेस संसद सदस्य सभात्याग करतात किंवा घोषणा देत सभागृहाच्या मध्यवर्ती ठिकाणी जमा होतात. प्रश्न बासष्ट, कोणता काळ शून्य प्रहर काळ म्हणून ओळखला जातो? अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ शून्य प्रहर म्हणून ओळखला जातो. प्रश्न त्रेसष्ट, सरकार केव्हापर्यंत अधिकारावर राहू शकते? लोकसभेत जोपर्यंत बहुमत असते तोपर्यंत सरकार कार्य करू शकते, अधिकारावर राहू शकते. प्रश्न चौसष्ट, कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणाखाली टिंबटिंब असते. कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणाखाली मोठी नोकरशाही असते.